धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज गुरुवार दिनांक 18 रोजी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. यशवंत सेनेच्या नेतृत्वाखाली आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आले. यात समाजाच्या आरक्षणाची प्रलंबित मागणी पूर्ण न झाल्यास मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष भारत सोन्नर यांनी दिला आहे.
आम्हाला दिलेलं घटनेने म्हणजे आता धनगराचं कसं झालंय एक तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून. आम्ही केंद्रात OBC मध्ये आहोत, राज्यामध्ये NT मध्ये आहोत आणि जे घटनेने दिलंय त्यात ST मध्ये आहोत. म्हणजे आम्हाला जे ST न जे घटनेने दिलंय ते आम्ही मागतोय. आम्ही नव्याने काय मागणी करीत नाही. जे आम्ही पहिलं ST मध्ये आहोत ते आमचं आम्हाला द्या. धनगर समाजाची STची अनुसूचित जमातीची STची अंमलबजावणी सांगतोय आपल्या माध्यमातून. कृपया आपल्याला माध्यमाला बी सांगू इच्छितो, धनगर समाज हा अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे, परंतु या सरकारने जाणून बुजून एक खुटी मारलेली धनगड आणि धनगर. त्याच्यामुळे धनगर समाजाला गेल्या 75 वर्षापासून हे धनगर समाज आरक्षणापासून वंचित आहे. म्हणून आज आम्ही मागे सुद्धा अनेक आंदोलन केले. सरकारने ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाचं आरक्षण आम्ही सोडू. त्या ठिकाणी त्यांनी समितीही नेमली, पण समितीच्या माध्यमातून आता भी कुठलाही अहवाल त्या ठिकाणी आलेला नाही. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करीत आहोत. येणाऱ्या काळात आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाचा तात्काळ अंमलबजावणी करा, नाही तर हे धग, हे पिवळं वादळ मुंबईच्या दिशेने जाईल आणि हे सरकारला हे आंदोलन, हे धनगर समाजाचा विषय परवडणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी इशारा देतोय.